घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. साक्री रोडवरील अंजना हार्ट हॉस्पिटल येथे ऑक्सिजनची सुविधा न मिळाल्याने हेमकांत वाघ यांच्या मृत्यू प्रकरणी कारवाई करावी, नातेवाईकांनी केली मागणी. चाळीसगाव येथील शेतकऱ्यांचे बिल भरण्यासंदर्भात आमदार मंगेश चव्हाण व तीस शेतकरी यांच्यावरती झाला गुन्हा दाखल. साक्री रोडवरील डम गार्डन मागील अंजना हार्ट हॉस्पिटल या ठिकाणी राकेश जोशी यांचे मामा हेमकांत वाघ यांना सिव्हिल हॉस्पिटलमधून अंजना हार्ट हॉस्पिटल या ठिकाणी दोन दिवसापूर्वी ॲडमिट केले होते. या पेशंटला ऑक्सिजनची आवश्यकता होती. ॲडमिट करण्या अगोदर सांगितले ऑक्सिजन पूर्णपणे मिळेल, परंतु व्हेंटिलेटर व ऑक्सिजन यांचे पुरवठा न झाल्याने माझे मामा गेलेत. आज रात्री एक वाजता दोन ते तीन वेळा लाईटही गेली होती. याच पाच मिनिटातच सर्व आमचे संपले. अंजना हार्ट हॉस्पिटलमधील ऑक्सिजन मेंटेन करणारे हे सकाळी दुरुस्त करीत होते. त्यांना विचारले असता ऑक्सिजन कमी प्रमाणात पुरवठा होत होता, म्हणून आम्ही या दुरुस्तीसाठी आलो आहोत. आमचे म्हणणे आहे डॉक्टर दीपक शिंदे यांच्या हलगर्जीपणामुळे व ऑक्सिजन पुरवठा न झाल्याने आमचे मामा गेलेत. याला सर्व अंजना हॉस्पिटलचे सर्व जबाबदार आहेत. आरोग्य प्रशासन याकडे त्वरित त्वरित लक्ष घालावे. रोज दोन ते तीन पेशंट या ठिकाणी दगावत आहेत. यांच्यावर कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
घ्या थोडीशी.
अशफाक शेख.
तू या- याचं काम करतो का? मेंटेनन्स बघतो या?
मेंटेनेंस.
नाही, केव्हापासून बंद होतं?
तो रात में कोई ऐसा फोन आया नहीं कि बंद हुआ. अभी सवेरे में फोन आया कि भाई प्रेशर कम पहुंच रहा है ऊपर थोड़ा. पहुंच रहा है उसे से
खराब झाले होते का ते भाऊ?
नहीं नहीं, चेकअप को आए उसके ऊपर प्रेशर कम गिरा थोड़ा सा, प्रेशर कैलिब्रेट करने आए.
कल चालू था क्या प्रेशर से? और ये पूरा सिलेंडर चालू था?
हाँ, कल व्यवस्थित चालू.
फिर बंद कब हुआ अभी?
अभी तो बंद नहीं, अभी भी तो चालू है.
नाव राकेश जोशी. माझ्या मामा मामांचं नाव अ, हेमकांत वाघ. त्यांना आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमधून इथे अंजना हॉस्पिटल येथे दाखल केलं दोन दिवसापूर्वी.
त्यांना I C यूची गरज होती. त्यांना इथे ॲडमिट केल्यानंतर यांनी आम्हाला ॲडमिट करताना सांगितलं आमच्याकडे फॅसिलिटीज आहे, पण इथे ॲडमिट केल्यानंतर साधं यांच्याकडे ऑक्सिजनची सुद्धा नीट व्यवस्था नाही आहे आणि ऑक्सिजन आणि व्हेंटिलेटर अभावी आमचे मामा आज इथून गेले.
ऑक्सिजन ऑक्सिजन अभावी आमचा पेशंट गेला.
इथे रात्री आम्ही रात्री एक वाजेपर्यंत थांबलेलो होतो. एक वाजता इथे दोन ते तीन वेळेस पाच पाच मिनिटासाठी वें वीज खंडित झाली.
I C I C मध्ये तो लाईट गेली.
I C यूमध्ये काय पूर्ण पूर्ण हॉस्पिटलमध्ये इथे लाईट गेलेली होती आणि यांना पाच मिनिटेपर्यंत यांना काहीच समजलं नाही की काय करायचं आहे. तर डॉक्टरांच्या हलगर्जीपणा, डॉक्टर दीपक शिंदे यांच्या हलगर्जीपणामुळे हे सगळं घडलेलं आहे. तर मला मी नम्र विनंती करतो की आरोग्य प्रशासनाने याच्यावर त्वरित कडक कार्यवाही करावी आणि व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजनचा पुरवठा करावा सगळ्या हॉस्पिटलला.
याच्यावर कार कारवाई झाली. रोजचे दोन तीन बॉल जाऊन
त्या समोर इथे काल एक दोन पेशंट गेले, आज सकाळी सकाळी एक पेशंट गेलेला आहे आणि आता आमचे मामा इथून गेले. म्हणजे हे निरंतर चालू आहे. रोज इथून दोन ते तीन दोन ते तीन पेशंट जातात आणि यांचा रॉब्झी म्हणून काहीतरी औषध होतं, चाळीस हजाराचं इंजेक्शन आहे, त्याच्यावर ते वेळोवेळी डॉक्टर या मेडिकल काउंटरवर येत होते, यांचं औषध मागवा, यांचं औषध मागवा, याच्यासाठी त्यांचा फोर्स चालू होता निरंतर.
हॉस्पिटलला सील करा.
आम्ही आणून ठेवतो.
निरंतर त्यांचं हेच होतं की चाळीस हजाराचं तुम्ही औषध यांना द्या, इंजेक्शन यांना द्या. यांचं दवाखान्यात रुग्णांकडे कमी लक्ष आहे आणि यांचं कॅश काउंटर पेमेंट किती आहे, पेमेंट किती आहे याच्यावर यांचा जास्त फोर्स असतो.
डॉक्टर उडवडीचे उत्तर देत आहे.
कृपया कृपया प्रशासनाने याच्या यांच्यावर कडक कारवाई करावी आणि दखल घ्यावी या गोष्टीची.
शिंदे आहे. मी ॲक्च्युली कार्डिओलॉजिस्ट आहे. हे माझं हॉस्पिटल जे आहे ना, हे वर्ल्ड क्लास हॉस्पिटल आहे. त्याच्यामध्ये आम्ही इंटेन्सिव्ह केअर युनिट आणि ऑक्सिजनचे बेड असलेली व्यवस्था करून ठेवलेली आहे. आपलं हॉस्पिटल ओपन होऊन एक साधारण वर्ष झालेलं आहे आणि आतापर्यंत आपण फक्त हार्टची ट्रीटमेंट करत होतो. पण गेल्या एक साधारण पंधरा दिवसामध्ये मला जे काही लक्षात आलं की कोविडचे प्रॉब्लेम्स एवढे आहेत, तर आपण हे आठ दिवसांपासून कोविड सेंटर म्हणून डेव्हलप केलेलं आहे. ओके. आणि ह्यामध्ये आता आपण जे काही पेशंट ॲडमिट होत आहेत, हे टर्शरी केअर सेंटर आहे. हे काय आपण नुसतं थातूर मातूर पेशंट ॲडमिट करत नाही की ज्यांना ताप आलाय आणि ॲडमिट करून घ्या, ऑक्सिजन लेवल नॉर्मल आहे नुसतं हॉस्पिटल भरून घ्या, असं करत नाही. इथं आपण बऱ्यापैकी कॉम्प्लेक्स पेशंट ॲडमिट करतोय, है ना. आणि खूप डिमांड आहे, खूप जास्त लोकांची डिमांड आहे. आणि ह्या डिमांडमध्ये दोन चॅलेंजेस आहेत. एक आहे चॅलेंज तर कोरोनाचा, की जो अत्यंत कठीण आजार आहे. पर्टिक्युलरली जेव्हा आजार सिरियस होऊन जातो तेव्हा त्याला चॅलेंज असतं मॅनेज करायला. ऑक्सिजन खूप लागतो पेशंटला, त्यामुळे ऑक्सिजनचे सिलेंडर मिळवणं हे आमच्यासाठी चॅलेंज असतं रोजचं. आम्ही चोवीस तास आमचे सिलेंडर फुल आहेत ते बघत असतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पेशंट लोकांना व्हेंटिलेटर चोवीस तास लागत असतात. आमच्याकडे दोन व्हेंटिलेटर आहेत. आता हे दोन ventilator all the time occupied असतात.
आणि त्यामध्ये सडनली कोणता एखादा पेशंट सिरियस झाला तर त्याला परत आम्ही त्या पेशंटचा व्हेंटिलेटर काढून दुसऱ्या पेशंटला नाही लावू शकत. आणि हा आजार जेव्हा बळावतो तेव्हा ऑक्सिजनची डिमांड वाढते, पेशंटला विविध प्रकारचे जे औषधं आजच्या तारखेला अवेलेबल आहेत ते आम्ही सगळे देतो. त्यातल्या त्यात सुरुवातीचं औषध आमचं रेमडेसिवीर असतं, नंतर एक नवीन पण एक औषध आहे ते टॅस्लिझुमाब असतं, ते सगळं देत असतो आम्ही. ओके. आणि पेशंटला आम्ही आधीच सूचना करून देत असतो की हे इंजेक्शन आपण आधीच वापरूया, हे व्हेंटिलेटरला पेशंटची गरज लागू शकते. आणि आजच्या तारखेला पेशंटला आम्ही ही पण कल्पना देतो की बाबा आता आमच्याकडे दोन व्हेंटिलेटर आहेत, जास्त लागले तर आम्ही नाही पुरवठा करू शकत. ते सगळं सांगूनच आम्ही पेशंटला ॲडमिट करतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.